घनसावंगी एकरूखा येथे बैलपोळा उत्साहात संपन्न झाला. यावेळेस गावचे पोलीस पाटील विष्णू खाडे, गावचे चेअरमन संतोष खाडे, सोसायटी सदस्य अच्युत गोरे, सोसायटी सदस्य शिवाजी मदनुरे, सोसायटी सदस्य दिलीप गाडे, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप खाडे, ग्रामपंचायत सदस्य विवेक खाडे, शिवसेना कार्यकर्ते बद्री खाडे, भाजप कार्यकर्ते भास्कर खाडे, राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते नंदू खाडे, पांडुरंग ढोबळे, मनोहर पवार, अशोक खाडे, ज्ञानेश्वर सानप, साईनाथ कुट्टे, दिगंबर जोशी, गणेश ढोबळे, रामदास पोटे, दत्ता खेडकर, भानुदास पोटे, संजय बने, राजेंद्र खाडे, अशोक काळे, संदीप खाडे, अर्जुन खाडे, भगवान कायब, महेंद्र गोरे, अंकुश खाडे, संदीप गाडे, अंकुश बर्डे, सचिन शेळके, साईनाथ कायस्थ, संदीप गोरे, भूषण खाडे, रामप्रसाद मुंडे, पवन नागरे, संतोष वाघ, महादेव खाडे, अंकुश मदनुरे, कडू हरिबन शंकर जाधव, भास्कर गाडे बैल पोळ्याचा आनंद घेताना सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते. माधव न्यूज महाराष्ट्र, सुरेश पोटे.
बाबा, चिकट टेप तरी आणा, चिकट टेप आणू आपण. चिकट टेप, चिकट टेप वरून आणले काय नुसतंच नाही.